नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 24 जून 2025 रोजचे आजचे आपण कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेली 7043 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी अवकालेली 180 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी जास्तीत दर 1850 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जास्तीत दर 1900 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.